केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर प्रहार केलाय. नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंना धमकीवजा इशारा दिलाय. सिंधुदुर्गात येऊन फडणवीसांबद्दल अपशब्द बोलून दाखव, मग परत जायचा रस्ता कुठून जातो ते मी तुला दाखवतो, असं आव्हान राणेंनी दिलंय. लाज सोडलेला माणूस अशा शब्दात नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर तोफ डागली. सत्ता गेल्यानं आणि चाळीस आमदार shivsena सोडून गेल्यानं Uddhav Thackeray वैफल्यग्रस्त झाल्याचा आरोपही राणेंनी केलाय. अमित शहांनी उद्धव ठाकरेंचा अडीच अडीच वर्षांचा सत्तेचा प्रस्ताव मान्यच केला नसल्याचा दावाही राणेंनी केलाय.
सत्ता गेल्याने आणि डोळ्यासमोर चाळीस आमदार सोडून गेल्यामुळे हा माणूस अपयशाने व भविष्याच्या चिंतेच्या चिंतेने वैक वैफल्यग्रस्त झाला आहे. भाजप भाजप
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
shivsena पक्ष माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी shivsena पक्ष निर्माण केला व देशभर पसरवला. हा या कार्ट्याने माणसाने साहेबांच्या नंतर काही वर्षातच shivsena पक्ष संपवला. ते त्याला उत्तर देऊ नये, कारण आमच्या देवेंद्रबद्दल ज्या भाषेत बोलला ना त्याला हे उत्तर आहे. सहसा आम्ही देत नव्हतो, पण त्याचं कमी होत नाही. आता त्याला सांगता मी आता खासदारकी लढवतोय, तू आता येतोय इकडे ये आणि असे शब्द सिंधुदुर्गात बोलून दाखव, मग परत जायचा रस्ता कुठून जातो तो मी दाखवतो.